पण कालभैरव हा शब्द जो येतो ना, जो कोणाला घाबरत नाही, ज्याने भयावरती विजय मिळवलाय तो भैरव आहे. जो साधक आहे, जो काळाचा भैरव आहे, जो काळाला पण नाही घाबरत, ज्याने काळाला पण जिंकलंय, तो कालभैरव आहे. जसं देवीने भैरवी स्वरूप ज्यावेळेस धारण केलं ना, त्यावेळेस त्यांचे जे पती बनले ते भैरव बनले, दक्षिणेश्वर भैरव बनले. शिवाच्या पाय चरणाशी भूतप्रेत गण सगळे असतात, तर त्यांचं जे आधिपत्य, जसं गणपती आहे ना, त्याच प्रकारे भैरव पण आहे. भैरव हा सगळ्यात मोठा साधक, सगळ्यात मोठा साधक. म्हणून तंत्रामध्ये साधकाला बोलतात तू भैरव होशील. भैरव साधना करून सगळं तप करून पूर्णत्वाला पोहोचतो, हायएस्ट लेवलला पोहोचतो, तो भैरव आहे.
सर्व मंगला कला कदंब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभणा.
कार्तिक मासी कृष्ण पक्षी, कार्तिक मासी कृष्ण पक्षी, कालाष्टमीला काल भैरवाचा. कालाय नमः.
ओम श्री कालभैरवाय नमः.
कपाल.
ओम श्री कालभैरवाय नमः.